नमस्कार, Aapla Maharashtra या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पुणे आणि परिसरातील विविध घडामोडींचा आढावा आपण आजच्या भागात घेणार आहोत. वाचन संस्कृती आणि साहित्यिक जाणीवा समृद्ध करणाऱ्या पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन पुण्यामध्ये नुकतंच करण्यात आलं होतं. या उपक्रमाच्या निमित्तानं साहित्यप्रेमी रसिक, लेखक आणि विद्यार्थी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. साहित्यप्रेमींच्या या मांदियाळीमध्ये आपणही सहभागी होऊयात. राष्ट्रीय पुस्तक न्यास आयोजित पुणे पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार मेधा कुलकर्णी, मंत्री चंद्रकांत पाटील, यशपाल मलिक, ज्येष्ठ साहित्यिक अरुणा ढेरे, NBTचे प्रमुख मिलिंद मराठे, मुख्य संयोजक राजेश पांडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुणे पुस्तक महोत्सवाचे संयोजक राजेश पांडे यांनी प्रास्ताविक केलं.
आणि त्यामुळे एखाद्या चळवळीला जर जनतेचा आशीर्वाद मिळाला तर ती किती सहजपणे यशस्वी होते, त्याचं उदाहरण म्हणजे शांतता पुणेकर वाचत आहे. आणि त्यामुळे मी पुणेकरांचं यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अभिनंदन करतो. देवेंद्रजी, आज एक खूप मोठी ग्रंथदिंडी झाली. 6700 महाविद्यालयीन तरुण होते. पुणे जिल्ह्यातल्या 101 महाविद्यालयातनं ते तरुण आले होते. प्रत्येकाने आपल्या महाविद्यालयातही ग्रंथ आणला होता. आळंदीवरनं माऊलींची ग्रंथ घेऊन आले, शिवनेरीवरनं जुन्नरच्या कॉलेजने छत्रपती शिवाजी महाराजांचाही ग्रंथ घेऊन आले, देहूवरनं तुकाराम महाराजांचा ग्रंथ घेऊन आले. सगळ्या 101 सर्व संत महात्मे, आपले सामाजिक नेते जेवढे होते, 101 दिंडी आज या ठिकाणी आली. जवळजवळ दीड तास दिंडी चालली होती. त्या दिंडीचे अनेक प्राध्यापक, संचालक आम्ही या ठिकाणी बसलेले आहेत. एका अर्थाने अख्खा पुणे जिल्हा या पुस्तक महोत्सवात संपूर्ण झाला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं हा पुणेकरांचा उत्सव आहे, ही पुण्याची भूक होती, ही पुण्याची गरज होती आणि त्यामुळे इतका उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्या आपल्या पुस्तक महोत्सवाला मिळाला आहे.
लेखिका अरुणाताई ढेरे यांनी पुस्तक महोत्सवाचं महत्त्व विशद केलं.
पुणे पुस्तक महोत्सव मोठा होईल, समृद्ध होईल. महाराष्ट्राला खूप उत्तम अशी वाङ्मयीन परंपरा आहे आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक घडणीमध्ये या वाङ्मयीन परंपरेचं खूप मोठं योगदान आहे. तेव्हा ही परंपरा पुढे नेणारा आणि त्याला एका चळवळीचं रूप देणारा असा हा पुस्तक महोत्सव आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणातून समाजाला सृजनशील विचारवंत ठेवण्यासाठी वाचन संस्कृती जिवंत ठेवणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं.
सातत्याने चालणारी अशा प्रकारची आपली सभ्यता एक समृद्ध सभ्यता म्हणून जगाच्या पाठीवर ओळखली जाते. आणि जगातलं सगळ्यात जुनं अशा प्रकारचं जे काही स्ट्रक्चर सिव्हिलायझेशनचं मिळतं तेही भारतामध्ये ज्ञानाधारित मिळतं, कारण या देशाने नेहमी ज्ञानाची पूजा केली आहे, ग्रंथांची पूजा केली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजही जेव्हा तेवढ्याच प्रेमानं ग्रंथांचा मागोवा घेताना, पाठपुरावा करताना आपल्याला नवीन पिढी पाहायला मिळते, त्यावेळी अनेक वेळा निराशावादी प्रश्न जो निर्माण होतो की ग्रंथ जगतील का, मला असं वाटतं त्याचं उत्तर आमची नवीन पिढी देते, त्याचं उत्तर हा पुस्तक महोत्सव देतो. या पुस्तक महोत्सवात येणारे आमचे तरुण देतात, जे या ठिकाणी येऊन पुस्तक विकत घेतात आणि ती पुस्तकं वाचतात. मला असं वाटतं की जोपर्यंत समाजामध्ये सृजनशीलता आहे तोपर्यंत पुस्तकांचं मरण कधीच होऊ शकणार नाही, कारण ती सृजनशीलता ही आपल्याला विचार देते, ती आपल्याला नवाचार देते, ती सृजनशीलता आपल्याला खऱ्या अर्थानं उद्युक्त करते दुसरा विचार ग्रहण करण्याकरता, नवीन विचार ग्रहण करण्याकरता.
या पुणे पुस्तक महोत्सवादरम्यान विविध विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केल्या.
इतकी पुस्तकं आहेत की माझं लाईक मला चूजच करता येत नाही आहे, इतकी चांगली चांगली पुस्तकं आहेत.
या ठिकाणी आलेल्या विविध लेखकांनी आणि वाचकांनी पुणे पुस्तक महोत्सवातील विविध दालनांना आणि दालन चालकांना भेटी दिल्या. यावेळी पुण्याचे खासदार आणि केंद्रीय सहकार आणि हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या प्रतिक्रिया दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केल्या.
या महोत्सवामध्ये सहभागी होत. पुणे हे खरं तर विद्येचं माहेरघर आहे, ही सांस्कृतिक राजधानी आहे, ही साहित्यभूमी आहे आणि अशा ठिकाणी हा महोत्सव होणं हे पुणेकरांसाठी नाही तर महाराष्ट्राच्या तमाम वाचकांसाठी आणि साहित्यिकांसाठी एक पर्वणीच आहे. आणि म्हणून मनापासून खरं तर कौतुक करतो, अभिनंदन करतो राजेशजी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं. प्रचंड कष्ट यामागे आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटत नाही देशामध्ये दुसरीकडे कुठे पुस्तक महोत्सव होतो. आणि म्हणून साहित्य असेल, वाचन असेल, या सगळ्या याच्यामध्ये एक चांगलं व्यासपीठ या निमित्तानं पुण्यामध्ये उपलब्ध झालं. दरवर्षी हा महोत्सव होतोय, दरवर्षी आता त्याची व्याप्ती वाढेल, त्याचं स्वरूप वाढेल, याबद्दल कुठल्याही मनात आपल्या शंका राहणार नाही.
ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर नरेंद्र जाधव म्हणाले,
या ग्रंथ महोत्सवामध्ये आता मी इतके लिट फेस्ट पाहिलेले आहेत, भारतात अनेक ठिकाणी लिट फेस्ट होतात, परंतु पुणे लिट फेस्ट हा आत्ता जरी सुरू झालेला असला तरी हा सर्वोत्कृष्ट लिट फेस्ट आहे.
या महोत्सवाच्या निमित्तानं साहित्यप्रेमी रसिकांनी आपल्या प्रतिक्रिया दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केल्या.
प्रत्येक व्यक्ती इथे काही ना काही शोधतोय, काही ना काही घेतोय, काही ना काही वाचतोय आणि बोलतोय, पुस्तकांविषयी बोलतात, माणसं पुस्तकाविषयी बोलतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं विविध संस्थांच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. सिम्बायोसिस संस्थेच्या वतीनं देखील एका विशेष अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. घेऊयात या अभिवादन सभेचा आढावा. सिम्बायोसिस संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक इथं पार पडलेल्या अभिवादन सभेमध्ये ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ आणि सिम्बायोसिस विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर श्याम ब मुजुमदार, अभिमत विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर विद्या येरवडेकर, ज्येष्ठ पत्रकार अरुण निगवेकर, कुलगुरू डॉक्टर रामकृष्णन रमण, संग्रहालयाच्या मानद संचालिका संजीवनी मुजुमदार यांच्यासह विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. याप्रसंगी स्पर्धा परीक्षा केंद्रातील यशस्वी अभ्यागतांचा सत्कारही करण्यात आला. प्रमुख वक्ते अरुण निगवेकर यांनी बाबासाहेबांच्या संघर्षमय जीवनाची यशोगाथा आपल्या भाषणातून विशद केली.
भिनलेली असं मला वाटतं. बाबासाहेबांनी ती लढण्याची प्रेरणा त्यांच्यामध्ये त्यांच्या अंतापर्यंत जागृत ठेवली. आणि आपण आज आपल्याला असं वाटतं की आपलं बरं चाललंय ना, मग जाऊ दे, आपल्याला काय करायचं. तर बाबासाहेबांनी संविधान आपल्याला देऊन गेले, ते संविधान आपला देश चालवतं, पण त्या संविधानाबद्दल आपली काय जबाबदारी आहे? तर आपल्याला बाबासाहेबांनी जी प्रेरणा दिली, जी लढण्याचा जी ठिणगी दिली, ती ठिणगी आपण आपल्यामध्ये जागृत ठेवली पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येकाचे प्रेरणास्थान आहेत असं प्रतिपादन डॉक्टर श्याम ब मुजुमदार यांनी केलं.
मानवी जीवनामध्ये उन्नती केलं जयंतीला महत्व. ज्यावेळी तुमचा आमचा जन्म होतो त्यावेळी आपण सगळे सगळे सारखे असतो, पण त्याच्यानंतर मग तुमची उन्नती जशी जशी होत जाते आणि जसं जसं तुम्ही देवत्वापर्यंत पोचता आणि त्याच्यानंतर निर्माण करता, अशा लोकांची पुण्यतीर्थ.
संग्रहालयाच्या मानद संचालिका संजीवनी मुजुमदार यांनी संग्रहालयातील दुर्मिळ वस्तूंचं जतन करता आलं हा बाबासाहेबांच्या विचारांचा आणि कार्याचा सगळ्यात मोठा वारसा आहे असं प्रतिपादन केलं.
बाबासाहेबांच्या वस्तूंचे तर निगराणी आम्ही सगळी करतोच, ती अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो. म्हणजे ॲक्सेस सिस्टीम वगैरे सगळे म्हणजे आमच्याकडं गोष्टी आम्ही हे केलेल्या आहेत. नंतर त्यांच्या कपडे किंवा त्यांची भांडी, त्यांच्या ज्या अनेक लेदरच्या वस्तू असतील त्याची सगळ्यांच्या आम्ही कॉन्झर्वेशनच्या ह्याच्यातून त्याच्यावर ट्रीटमेंट देऊन ती आम्ही व्यवस्थित राखलेली आहेत आतापर्यंत. म्हणजे अशा पुढे पुढे आम्ही स्टेप्स हे केलेले आहेत. पुढचा आमचा मानस आहे की एक आंबेडकर सृष्टी निर्माण करायची आहे. कारण काय होतं की आमच्याकडे खूप विद्यार्थी येतात, विशेषतः शाळा आणि कॉलेजेसमधून विद्यार्थ्यांच्या ट्रिप्स येतात, व्हिजिटर्स तर दररोज असतातच आमच्याकडे, पण त्या व्यतिरिक्त शाळांमधून येतात. तर त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचारांचाही प्रसार व्हायला पाहिजे. त्यांच्या एकंदर सगळं संग्रहालय पाहिल्यानंतर त्यांच्यावरती बाबासाहेबांचे सगळे संस्कार काय होते काय हे त्यांना कळावं, या दृष्टीने आंबेडकर सृष्टी निर्माण करायची आहे.
खडकवासला येथील केंद्रीय जल आणि विद्युत संशोधन केंद्र यांच्या माध्यमातून एका आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आशिया खंडातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा या परिषदेमध्ये सहभाग होता. पाहुयात या परिषदेचा एक सविस्तर वृत्तांत. CWPRS आणि इंडियन सोसायटी फॉर हायड्रोलिक्स यांच्या संयुक्त विद्यमानं हायड्रोलिक्स जलसंसाधन नदी आणि किनारपट्टी अभियांत्रिकी हायड्रो 2024 या आंतरराष्ट्रीय परिषदेचं खडकवासला येथील संशोधन केंद्रामध्ये डॉक्टर एम रविचंद्रन यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी डॉक्टर एम रविचंद्रन यांच्या समवेत ISH चे उपाध्यक्ष प्रो HL Tiwari, केंद्रीय जल आयोगाचे माजी अध्यक्ष जे चंद्रशेखर अय्यर, CWPRS चे संचालक RS Kankra, संशोधन केंद्राचे अतिरिक्त संचालक आणि जल परिषद आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रभात चंद्र यांची करण्यात आला. जल परिषद 2024च्या स्मरणिकेचं प्रकाशनही यावेळी मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. केंद्राच्या सुधारित 3 दिवसांच्या या परिषदेमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषासह पुणे आणि परिसरामध्ये श्री दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी देखील मोठ्या भक्तिभावासह श्री दत्त जन्म पालखी सोहळ्याच्या माध्यमातून एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला. चला तर मग आपणही श्री दत्त जन्म सोहळ्यामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात देशभरातून आलेल्या दिंड्यांचे आणि त्यांच्या प्रतिनिधींचे सत्कारही यावेळी मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आले. भरत नाना क्षीरसागर म्हणाले,
ही अण्णांची सावली, अण्णा महाराजांची संगत आणि पंगत धरली म्हणूनच फाटेसाहेब या ठिकाणी मी आलो. संगतीला पंगतीला फार मोठं महत्व आहे. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जे आपुले देव तेथेची जाणावा, तो कोण जाणावा? अण्णा महाराज.
दत्त जन्म सोहळ्याच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केला.
सेवा करण्याची वेळ आली आणि त्यांच्याबद्दल जर बोलायचं म्हणलं अण्णांबद्दल, तर माझं आयुष्य जवळजवळ निम्मं आयुष्य मी अण्णांबरोबर ड्रायव्हिंग करण्यात आणि त्यांच्याबरोबर ते सांगतील त्या सेवेमध्ये जाण्यात आणि जिथं असेल त्यांच्याबरोबर पूर्ण भारत परिक्रमा मी पूर्ण केलेली आहे.
श्रद्धा, विश्वास, भाव म्हणजे श्री क्षेत्र नारायणपूर. या श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये लाखो भाविक येत असतात. महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारत देशातून लोक येत असतात.
अण्णांचे जे मार्गदर्शन आम्हाला मिळत गेले त्या मार्गदर्शनामुळे आमचाही विकास झाला, तसंच समाजाचाही विकास झाला. समाजातील गोरगरीब जनता किंवा त्यांना इतर असलेले व्यसन हे ते सर्व त्याच्यामुळं कमी होत गेले.
श्री सद्गुरू श्री अण्णा महाराजांच्या संपर्कात 1990पासून आलो.
त्यांच्या संपर्कात आल्यानंतर माझ्या जीवनामध्ये मोठा परिवर्तन झाला. माझाच काय, माझ्यासारख्या लाखो भक्तांना याचा उपयोग झालेला आहे.
येण्याचं मुख्य कारण म्हणजे आम्हाला इथं आल्यावर खूप शांती मिळते, समाधान मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपलं सगळं सुरळीत चालेल ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
अण्णांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये मोफत बिगरगुंडा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न केला आणि चळवळ उभी केली. हे अण्णांचं खूप मोठं काम आहे, कौतुकाचं काम आहे. आणि खऱ्या अर्थानं व्यसनमुक्त राबवून हजारो नव्हे तर लाखो तरुणांना व्यसनापासून अण्णांनी मुक्त केलं.
आम्ही 85पासून येत असतो. 85मध्ये आम्ही आलेलो आहोत. त्या टायमाला ह्या ठिकाणी काहीच नव्हतं. त्या आत भरपूर भरपूर महाराजांचं हे झालेलं आहे आणि त्याप्रमाणे महाराजांनी चार धाम केलेले आहेत. त्या चार धामामध्ये पण आम्ही एकच धाम केलं आहे, कारण का तिथं आम्हाला भरपूर अडचण येत असताना तर आम्ही काही इथं पोचलो नाही.
श्री क्षेत्र नारायणपूर येथील दत्त सेवेकरी मंडळाच्या आवाहनानुसार देशभरातील अनेक ठिकाणाहून भाविक एकत्र जमले होते.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सायंकाळी 7 पासून दत्तजन्म सोहळ्यास सुरुवात झाली.
जो बाळा जो जो रे जो अनुसयेचे गुण वर्णितो जो बाळा जो जो रे जो.
परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज यांच्या प्रवचनाचा भाविकांनी लाभ घेतला.
अण्णांनी पहिल्यापासूनच जे शिष्य घडवले त्यांनी सुरुवातीचाच अट्टहास होता की त्यांनी जे शिष्य घेतले ते 35% शिष्य घेतले. त्यांचा हेतू एकच होता की ते जरी सुधारले नाहीत तरी त्यांची येणारी पुढची पिढी कशा पद्धतीने 100% जाईल यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला. आणि वस्तुस्थितीमध्ये आजच्या काळामध्ये त्याच अवस्थेमध्ये त्यांची संतती आणि त्यांच्या मुलांची संतती यामध्ये फार काही बदल तो दिसून येत आहे. कारण की त्यांचे राहणीमान, त्यांचे विचार, त्यांचे संस्कार, त्यांचा आहार या सगळ्यामध्ये बहुतेकपणाने पूर्णपणे बदल होऊन ते चांगल्या पद्धतीने या जीवनाचा अर्थ समजून घेत आहेत. म्हणून अण्णांनी जो संकल्प केला होता की त्यांनी चारी धामाच्या माध्यमातून प्रत्येकाला आपल्या जीवनाचं महत्त्व समजून घेण्यासाठी हा सर्व अहोरात्र त्यांनी अट्टहास करून त्यांनी त्यांचा जीवनाचा हेतू साध्य केला.
महाराष्ट्र पोलीस मेगासिटी कॉर्पोरेशनच्या वतीनं पोलिसांसाठी गृहनिर्माण प्रकल्पाचं काम आता पूर्णत्वास आलंय.
या प्रकल्पाच्या माध्यमातून 5500 पोलिसांचं घराचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. लोहगाव येथील या प्रकल्पाचा एक आढावा घेऊयात. महाराष्ट्रातील पोलीस बांधवांच्या 5248 घरांचा आणि 160 दुकानांचा 117 एकरांवरील गृहनिर्माण प्रकल्प लवकरच कार्यान्वित होणार असून याबाबतची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि निमशासकीय परकीय गुंतवणुकीच्या माध्यमातून एक सामंजस्य करारही करण्यात आला असल्याची माहिती राज्य शासनाचे सहसचिव FDIचे प्रमुख कौस्तुभ धसवे आणि Maharashtra police mega corporation city Lohegaon पुणेचे अध्यक्ष भारतकुमार राणे यांनी दिली. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य असं, यासाठी लागणारं वित्तीय सहाय्य नेदरलँड शासनामार्फत होणार असून रुरल एन्व्हायरन्स संस्थेच्या माध्यमातून 600 कोटी रुपयांची गुंतवणूक यामध्ये होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी रुरल एन्व्हायरन्सचे प्रमुख अंबर आयदे म्हणाले,
आपण अटल कन्सल्टिंग BV Netherland या नेदरलँड शासनासोबत काम करणाऱ्या संस्थेच्या मार्फत MPMC Maharashtra police mega corporation सिटीला जवळपास 600 कोटी रुपयांची टर्मशीट आज दिलेली आहे आणि या टर्मशीटच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षांमध्ये हा प्रोजेक्ट जो मागच्या 10 वर्षांपासून रखडलेला आहे तो पूर्ण होण्यास मदत होणार आहे. याच्यानंतरची स्टेज जी आहे ती environmental and social impact analysis हे सर्टिफिकेट करायचे राहील आणि त्याच्यानंतर नेदरलँड शासनाच्या विमा कंपनीकडनं या पूर्ण प्रकल्पाला विमा संरक्षण उपलब्ध होईल आणि याच्यामध्ये गुंतवणूक तयार होईल.
या गृहनिर्माण प्रकल्पाविषयी अधिकची माहिती देताना Maharashtra police mega corporation city Lohegaon पुणेचे अध्यक्ष भरतकुमार राणे म्हणाले,
तिकडचा फंड इकडे आपल्याला This is a unique example in India की पोलिसांच्या घरांसाठी अशा एखाद्या संस्थेमार्फत आम्हाला एवढा मोठा फंड उपलब्ध होतोय आणि त्या फंडातून आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना जे अश्युरन्स आम्ही दिलं होतं की तुम्हाला ह्याच रेटमध्ये आम्ही तुम्हाला सदनिका मिळवून देऊ, ते आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याबद्दल मला फार आनंद आहे. त्यांना I wish आता जे पुढच्या स्टेजेस आहेत त्या लवकर लवकर पार पडतील आणि 3 वर्षाचं त्यांनी म्हणतात 4 वर्ष, आम्ही म्हणतो 3-3.5 वर्षातच सुरू होईल.
कर्मचारी भविष्य निधी संघटन क्षेत्रीय कार्यालय पुणेचा 72वा वर्धापन दिन आणि वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल होती. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. घेऊयात या कार्यक्रमाचा एक आढावा. EPFOच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमामध्ये माजी न्यायमूर्ती मनमोहन सरीन, क्षेत्रीय भविष्य निधी आयुक्त अमित वशिष्ठ, आयुक्त सूरज पाटील, आयुक्त योगेंद्र सिंग शेखावत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दीपप्रज्वलनाच्या माध्यमातून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले.
आयुक्त Amit Vashishtha यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
Amount of more than rupees 57 crores. 95 crores was raised as a demand against the errant employers, the defaulting establishments, and out of which more than 50 crores, about 52.5 crores was the amount which we had recovered in the same year itself.
Jammu आणि काश्मीर उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती मनमोहन सरीन यावेळी आपल्या मनोगतात म्हणाले,
I have already mentioned that the Pune one has, Amit also mentioned it, has the largest workload in terms of and members of number of subscribers it serves. The sheer scale of operations to handle with dedication and professionalism is a remarkable achievement. Almost 100% claims being settled within 20 days, but he corrected it to read 15 days.
निमित्तानं पारंपरिक नृत्य, गायन तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील पराक्रमी प्रसंगाचे नाट्यातून सादरीकरणही करण्यात आलं, ज्यामध्ये शाहिरी आणि पोवाडे यांचा अंतर्भाव होता.
महाराज, मानाचा शेवटचा मुजरा स्वीकार करावा.
गंगा जमुना मेरी आंखें, मैं नए भारत का चेहरा.
आणि अंबाबाई गोंधळाला ये, आणि अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, आणि काळूबाई गोंधळाला ये.
मिले सुर मेरा तुम्हारा या गाण्याच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा समारोप झाला. किसान सन्मान दिनानिमित्त शेतकरी आणि ग्रामीण विकास लाभार्थी संमेलन पुण्यामध्ये नुकतंच पार पडलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांची प्रमुख उपस्थिती होती. घेऊयात या कार्यक्रमाचा एक आढावा. ICAR Attari Pune या ठिकाणी शेतकरी आणि ग्रामीण विकास लाभार्थी संमेलन पार पडलं, ज्यामध्ये केंद्रीय कृषी आणि किसान कल्याण मंत्री भारत सरकार शिवराजसिंग चौहान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. ICAR Attari Pune या संस्थेचे संचालक डॉक्टर SK Roy यांनी प्रास्ताविक केलं.
ये अवसर हम सभी के लिए विशेष है, क्योंकि ये दिन हमारे किसानों के असाधारण योगदान की सम्मान करने का और उनकी मेहनत को सराहने का प्रतीक है.
या कार्यक्रमामध्ये 10 प्रगतिशील शेतकरी आणि 2 ग्रामीण विकास लाभार्थ्यांचा सन्मान.
मला PM जनमन योजनेअंतर्गत मला घरकुल मिळाले आणि त्या घरकुलामार्फत मला 2 लाख रुपये सुद्धा मिळाले.
तर मी आज पक्क्या घरामध्ये राहत आहे आणि मी खुश आहे आणि आनंदी सुद्धा आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले,
कृषीमधलं जे आपलं पारंपरिक विज्ञान आहे ते विज्ञान देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आज पुन्हा एकदा संपूर्ण जग हे नैसर्गिक शेतीकडे वळताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि कुठेतरी नैसर्गिक अशा प्रकारच्या गोष्टींचा वापर हा अधिकाधिक कसा करता येईल, त्यातनं उत्पादकता कशी वाढवता येईल, त्यातनं जे एक प्रकारे विषपूर्ण अशा प्रकारचं अन्नधान्य आपण वर्षानुवर्ष खात गेलो, त्यातलं तो जो काही केमिकल आणि सगळ्या गोष्टी कशा कमी करता येतील याचा देखील आता मोठ्या प्रमाणात प्रयत्न चाललेला आहे.
या प्रसंगी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
कृषि भारतीय अर्थव्यवस्था की रीढ़ है और किसान उसके प्राण है, किसान उसकी आत्मा है और किसानों की सेवा हमारे लिए भगवान की पूजा जैसी है। हम दिन और रात लगातार एक के बाद एक जैसे किसानों के सामने समस्या आती है उसके समाधान में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में कोई कसर नहीं छोड़ते, कोई कमी नहीं छोड़ते और ये अलग अलग योजनाएं लगातार बनती चली जाती है।